आज माणसाच्या अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांइतकीच चांगली आरोग्य व्यवस्था मिळणे ही देखील एक गरज निर्माण झाली आहे. कारण वाढती लोकसंख्या, त्यातून वाढती गरिबी आहे, त्या आरोग्य केंद्रांवर असणारा ताण, डॉक्टरांची अपुरी संख्या यामुळे एकूण महाराष्ट्रातील आरोग्य व्यवस्थाच आज आजारी असल्याचे चित्र आहे. आज भारतातील सुमारे अठ्ठ्याहत्तर टक्के उपचार हे खाजगी क्षेत्रात होतात, कारण चांगल्या उपचार सेवांची वानवा आपल्या सरकारी आणि सार्वजनिक दवाखान्यात दिसून येते. आरोग्य संघटनेच्या एका अहवालानुसार भारतात आजही सत्तेचाळीस टक्के लोकांकडे शौचालय नाहीत. त्यामुळे साथीचे रोग जास्तीत जास्त पसरतात. गरिबीमुळे, कुपोषणामुळे हजारो गरोदर स्त्रिया आणि बालके मृत्यू पावतात. अठ्ठेचाळीस टक्के महिला या ॲनिमिक म्हणजेच अशक्त आहेत. त्यामुळे आरोग्य व्यवस्थेकडे लक्ष देणे आज नितांत आवश्यक आहे. आपल्या राधानगरी विधानसभा मतदारसंघातून उभे असलेले मनसेचे अधिकृत उमेदवार युवराज रामचंद्र येडूरे यांचे असे मान्य आहे की आपल्याकडील आरोग्य व्यवस्था आणि समाज व्यवस्था ही मुळातच अशी हवी की लोक कमी आजारी पडतील. त्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या दर्जाबाबत पावले उचलावीच लागतील. सोबतच विविध समाज घटकातील लोकांची आजारी पडण्याची कारणे यांचा शोध घेऊन ती आजारी पडू नयेत यासाठी ठोस अशा उपाययोजना करणे गरजेचे आहे. आपल्या राधानगरी, भुदरगड, आजरा आणि एकूणच सर्व मतदारसंघातील ही आरोग्य व्यवस्था सक्षम करण्यासाठी गरज आहे एका सुसंस्कृत आणि त्यातील अभ्यासू अशा उमेदवाराला निवडून देण्याची. म्हणूनच मतदार हो, आरोग्य व्यवस्थेबाबत ठोस असा कृती कार्यक्रम राबविणारा एक प्रामाणिक आमदार आपल्या भागातून निवडून देण्यासाठी मनसेचे अधिकृत उमेदवार युवराज रामचंद्र येडुरे यांना रेल्वे इंजिन याच चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड प्रचंड बहुमतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, त्यांचे चिन्ह रेल्वे इंजिन.
आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.